आॅल इंडिया मुस्लिम विकास परिषदेचे अध्यक्ष हाजी एम.डी. शेख यांनी कुटुंबियासह बजावला मतदानाचा हक्क. दरम्यान त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. ते बोलताना म्हणाले, प्रत्येकाने मतदानाचं हक्क बजावलं पाहिजे. देशाच्या घटनेला कुठेही हात लागता कामा नाही. त्यामुळे मतदात्यांनी विचारपूर्वक मतदान करावे, असे आवाहन हाजी एम.डी. शेख यांनी केले.
मी एम.डी. शेख, अध्यक्ष, आॅल इंडिया मुस्लिम विकास परिषद. आज 7 मे 2024 मतदानाचा दिवस. भारतीय घटनेने आपल्या सर्वांना, देशवासियांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. 5 वर्ष देशाचा शासन कोणता असो, यासाठी आज पंतप्रधान आणि केंद्र सरकार निवडण्याचा हा दिवस आहे. तर भारत देशातील संपूर्ण मतदारांनी आज घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आज नहीं तो फिर कभी नहीं. देशाच्या घटनेला कुठेही हात लागता कामा नाही. त्यासाठी विचारपूर्वक देशवासियांनी आणि खास करून सोलापूर 42 अ लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेने घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.